उद्धव ठाकरेंची मोदी आणि भाजपवर सडकून टीका. आत्ताची सर्वात मोठी बातमी, मंदिरात रामाची मूर्ती असेल की नाही याची मला चिंता नाही. नेमकं उद्धव ठाकरे काय म्हणाले? शिवसेनेच्या ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्या राम मंदिर अभिषेक सोहळ्याचं निमंत्रण अद्याप मिळालेलं नाहीये. त्यामुळे बावीस जानेवारीला नाशिकच्या काळाराम मंदिरात महाआरती करून हा सोहळा साजरा करण्याचे त्यांनी योजले आहे. या संबंधात उद्धव ठाकरे यांनी सांगितले होते. अशातच आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी अंबरनाथ येथे कार्यकर्त्यांशी बोलताना पुन्हा एकदा काळाराम मंदिराच्या मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार टीका केली. मी देशभक्त आहे, अंधभक्त नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की पंतप्रधान मोदी फक्त चायवर चर्चा का करतात? त्यांनी कॉफी, बिस्किट, फाफडावरही कधी चर्चा करावी. राम विराजमान होत आहेत, त्याबद्दल आम्ही दिवाळी साजरी करू, पण देशाचं जे दिवाळ काढतायत त्यावरही चर्चा झाली पाहिजे. ते म्हणाले की अटल सेतू बनवला पण अटलजींचा फोटो नाही लावला, त्यामुळे राम मंदिरात रामाची मूर्ती असेल की नाही याची मला चिंता आहे, असा खोचक टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. उद्धव ठाकरे म्हणाले, आपल्या देशात राम मंदिर सोळा प्राणप्रतिष्ठा आहे. भाजपला आमची घराणेशाही नको, पण गद्दारांची घराणेशाही मान्य आहे. शिंदेच्या घराण्याला उमेदवारी दिली ही माझी सर्वात मोठी चूक झाली. निष्ठावंतांना डावलून त्यांना उमेदवारी दिली. काहींना कल्याण लोकसभा मतदारसंघ बापाची जहागिरी वाटते. निष्ठावंत शिवसैनिकांनी डावलून घराणेशाहीला उमेदवारी दिली ही माझी चूक आहे, पण मी केलेली चूक शिवसैनिकांनी सुधारायची आहे, मीही सुधारणार आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय होणार का, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.